मला द्या ना निवेदन, द्या ना कॉपी द्या ना एक.
एक मिनिट थांबा. हा, निवेदन दादा तिथं चला. माझी बहीण ठीक आहे.
नाही नाही, मला पहिली कॉपी.
हे काय
एक मिनिट,
त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर
हे काय
काय
वाडा,
हे काय लावून घेणं काय?
काय एक मिनिट.
त्याला बाहेर घ्या नाही, त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर वाडा,
ओ ऐका ऐका हो,
तुम्हाला ऐकून तर घ्या.
त्याला बाहेर वाडा.
तुम्हाला तुम्हाला एक मिनिट मिनिट तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही जी काही पाहिजे असेल.
कसली मदत?
अहो, चार दिवस माणसं बसले ते,
आम्ही भीक मागत नाहीत, आमच्या अधिकाराने आम्ही हक्क मागतोय दादा.
एक मिनिट, एक कसला हक्क?
आम्ही शेतकरी माझा, आम्ही शेतकऱ्याला तुम्ही लाखाचा पोशिंदा म्हणताय ना.
मग निवेदन द्या ना. एक एक मिनिट, एक मिनिट, निवेदनाची प्रत द्या मला ते.
चला की तुम्हाला निवेदन देते, चला चला देते,
हे आता तुम्ही सगळं रेकॉर्ड करताय ना, तुम्हाला एवढंच मला सांगायचंय की ह्यांची मागणी काय आहे त्याची आपण कॉपी मागतोय आणि मुख्यमंत्री महोदयांशी लगेच मी इथनं बोलणार आहे.
चला चला देते.
त्यांनी प्रत द्यावी अशी मी त्याला विनंती केली आहे. आता ज्या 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 महिला आता वरती चढल्यात त्या पुण्याला असतात, येरमाळ्याच्या आहेत, बारकुल पुण्याच्या आहेत त्या.
ए आपलं निवेदन आलं कोणतरी शेतकरी
माझी त्यांना विनंती आहे की असं काही करू नका, इथे येऊन शांत आपण पहिली चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी त्यांचं लगेच बोलणं करून देतो, पण त्यांनी इथे यायला हवं. तिकडे जे काही आता चाललंय त्यांना माझ्या म्हणजे आपल्या माध्यमातून त्यांना माझी विनंती आहे, माझे काही सहकारी देखील गेलेत की त्यांच्यातल्या दोघा तिघांनी इथे यावं, आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांशी डायरेक्टली आपण बोलू,
दोनच माणसं बसलेली, दोन माणसाला ह्यांचं संरक्षण नव्हतं का?
एक मिनिट, दादाचं म्हणणं काय आहे की पुण्याहून लेडीज आली आणि पुण्यावरून इथं बसली, पुण्याची नाही आहे ती, ती बारकुल आहे, राणी बारकुल.
लगेच बोलू आपण, ठीक आहे. त्याचं
त्यांनी लय वेळा विचारलंय कुठले कुठं राहते म्हणून.
आणि दादांना माहित नाही, माहिती नसेल तर मी सांगते,
त्यांना पण अधिकार आहे ना सरकारच्या
मग ही धाराशिव आहे का?
ती काय दादा, ती नेपाळहून आलेली महिला नाही, माझी धाराशिवची रहिवासी महिला आहे.
त्यांना पण सगळ्याला लोकशाहीचा अधिकार आहे उपोषण करायचा. पुण्यात राहत असेल तर ते येरमाळ्याचेच आहेत ना.
दादांना माहित नाही ती कुठली महिला आहे आणि शेतकऱ्यांची व्यथा काय आहे.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मला निवेदन हे पहा, एक मिनिट, हा फक्त निवेदन द्या मला, महत्वाचं ते आहे.
देते दादा, देते तुम्हाला निवेदन. चला, मला कलेक्टरशी बोलायचं होतं, तुम्ही कलेक्टरला मध्ये नेऊन बसवलं का?
मी कशाला बसवणार कोणाला?
मग तुम्ही बोलायला अभ्यास करायला गेला, तुम्ही काय म्हणला, मी त्यांच्याशी बोलून घेऊन
बारा बाराखडे शिकत होती, बाराखडे शिकतोय आता,
मला
तुम्हाला
बाराखडे शिकतोय, बाराखडे
मला मी मला मला निवेदन द्या ना, द्या ना निवेदन.
मी देते तुम्हाला निवेदन, तुम्ही निवेदन घेऊन या जावा.
कलेक्टर साहेबांना दिलंय
हा आलंय निवेदन
हा निवेदन द्या ना,
निवेदन.
माझं, मी देते तुम्हाला, दोन मिनिटं थांबा.
द्या निवेदन, ठीक आहे ना.
तुम्ही
थांबा एक
सोय नाही
मी त्यासाठी चालतो.
मिनिट, ह्या ताई कुठले आहेत?
सासरा वारलाय का?
एक मिनिट, ह्या ताई कुठले आहेत?
येरमाळीचे आहेत ते, बारकुलचे.
हा
एक मिनिट जरा थांबा. हा कुठले आहेत?
त्यांचे सासरे वारले मागचे चार पाच दिवस झाले मारले.
कधी वारले? बरं जरा थांबा,
तरी ती बसली इथं.
अहो ऐका ना, मी दादाकडे तेवढ्यासाठी चाललो, दादाला घ्यायला चालतो मी.
थांबा जरा, एक मिनिट, अड जरा
माझे दादा,
कार्यक्रम संपला.
एक मिनिट, मला ताई मला विशेष मला
माझा भाऊ कधीही असं धावून येणारा नाही, मला
अहो ऐका ना,
विशेष
विश्वास आहे.
तुम्ही तुम्ही तुमचं ऐकता का आमचं ऐकता काय?
हा मला विशेष समजून घेऊ द्या ना.
मी आम्ही लय सगळ्यांचं ऐकले आतापर्यंत. मला फक्त या दोघांना सांगणार दादा माझा ऐका, फक्त तुम्हाला विनंती आहे माझी दोघांना, दादा तुम्ही माझी
अहो दादाला
काय विनंती आहे?
पाठीराखे, माझी विनंती आहे तिथं सगळे येऊन तुम्ही जी काय असेल प्रशासनाला वरी मागणी करा शासनाला, आणि त्या बाईला विश्वास
काय विनंती आहे?
त्यांनी झाडे खाली उतरवा तुम्ही.
देऊन खाली उतरा. माझं एवढंच आहे. तुम्ही तुम्ही स्वतः स्वतः आलं पाहिजे.
तुम्ही सुद्धा दोन दिवसात करायचं असतं निवेदन.
निवेदन वगैरे आहे असेल तो आपण त्यावेळी
ती
निवेदन
निवेदन वगैरे
दिले दिले चार दिवसापूर्वी निवेदन दिले.
पण निवेदन येईपर्यंत जर माझी बंधू भगिनी जर मिली तर तुम्हाला निवेदन
निवेदन दिलेलं आहे, चार दिवस झाले निवेदन देऊन बसलेली ती, निवेदन देऊन बसलेली.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
द्या की मला तुम्ही सांगा.
अरे मागणी काय आहे? मागणी काय?
माझी मागणी तिथं देते, चला तुम्ही.
शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
काय माझी मागणी आहे तुम्हाला दिलेलं आहे, बसायच्या आधी
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये
एक
दिलेलं आहे.
मिळाले पाहिजे.
मिनिट सगळे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सगळे एकतर बोलू नका.
हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे शेतकऱ्यांना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, जरा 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 थांब जरा थांबा जरा एक मिनिट थांबा.
ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, सरसंगट कर्जमाफी झाली पाहिजे.
सगळे एकतर एकदम बोलू नका, नीट शांत सांगा तुमचं काय म्हणणं आहे, नीट समजेल असं सांगा.
नाही नाही सर, हेक्टरी पन्नास हजार मिळाले पाहिजे शेतकऱ्याला, जे दा आहे
हा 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 त्याचं निवेदन आहे का? दाखवा ते निवेदन, ते वरती आपण देऊ.
उपोषणच्या ठिकाणी
वरती तुम्ही द्या, पण जिथं उपोषण चालू आहे, जिथं झाडावर चढून माझी माय बहीण बसली तिला आधी खाली द्या, तुम्ही सांगा.
हा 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 एक मिनिट, एक मिनिट. त्या माय बहीण ज्या आहेत त्या कुठे असतात?
येरमाळ्याला.
राहायला कुठे असतात?
यार मग उपोषण करतायत.
एक मिनिट, एक मिनिट.
येरमाळ्याला, पुण्याला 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 हा, पुण्याला.
राहायला पुण्याला असतात. काय करतात पुण्याला त्या?
काही नाही,
तिचं मालक सर्व्हिसला येतो.
सा- सावकाश हो. अ, मा-
कंपनीत मालक आहे.
मालक सर्व्हिसला येतो.
मालक सर्व्हिसला आहेत आणि राहायला त्या पुण्यात आहेत.
हा, त्या सासरं वारलं म्हणाले ते, त्यांचं
मग आता इथे कधी आल्या त्या? बर,
हा, सासरे त्यांच्या ह्या
सासरं पण अटकनं वारलं.
एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट,
पावसामुळेच मेले, टेन्शनच
एक मिनिट, एक मिनिट. सा-
एक जण
मेले.
सासरे वारले
हा
सांगताय, थांबा जरा ताई.
म्हणून त्या आल्यात.
हा,
बरं, मग आता त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं त्यांचं
तुम्ही सांगू नका, त्यांनी ऐकत दादा.
हे तुमचा मुलगा आहे, तुमच्या मुलाबद्दल सांगा की.
तुम्ही तुम्ही व्हा बरं बाहेर.
तुमचा मुलगा आहे, ह्यांचा मुलगा आहे महत्वाचा,
माझा मुलगा आहे अमोल.
कोण
तुमचं सांगू नका.
अमोल जाधव.
म्हणजे?
अमोल जाधव पण उपोषणाला बसलेत
उपोषणला बसलेले
हा,
आणि राणीताई बारकुल पण
दादा दोन तीन लोक आहेत तिथं, तुम्ही बघा.
दोघ जण
उपोषणाला बसलेत.
दोघ जणच आहे ती.
आहेत ना,
त्या
तिथं चर्चा करून
त्यांना पोलीस
महिलेला वॉशरूमला
येत आपण.
संरक्षण नव्हतं का
मग इथे मुलाची आई आहे का?
जायला सुद्धा सोय नाही तिथं.
ठीक
संध्याकाळच्याला?
सोय नाही दादा.
आहे, ठीक आहे, तुमचं म्हणणं कळालंय. प्रश- एक एक मिनिट, एक मिनिट, एक- एक मिनिट,
मला सरसंगट ओला दुष्काळ पाहिजे दादा.
एक
सातबारा कोरा केलेला
एक
मिनिट, एक मिनिट थांबा
बोलू द्या
शेतकऱ्यांचा
जरा,
मिनिट, एक मिनिट, एक
पाहिजे.
ऐकून तर
मिनिट.
त्यांना, बोलू द्या.
घ्या.
मी जरा प्रशासनाशी आधी बोलेन, मग तुमच्याशी बोलेन. थोडा वेळ थांबा.
तुम्ही परत बोला दादा, आधी ती माणसं खाली घ्या दादा.
त्यांना आधी त्यांना झाडावरती ते उतरवा आधी.
पहिली.